हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि ना आज नाश्त्यामध्ये म्हटलं इडली सांबर बनवूयात, कारण की डोशाचं जे पीठ होतं तर ते थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं. तर म्हणून मग म्हटलं की पीठ जे आहे तर ते दोन तीन दिवसात खराब होऊन जातं. तर मग म्हटलं ते फेकून देण्यापेक्षा म्हटलं चला इडल्या ज्या आहेत तर त्या बनवायला घेऊयात. तर आता इथे इडलीचा कुकर जो आहे तो सुद्धा लावलेला होता आणि सोबतच आता कलिंगड आणलेलं होतं तर ते वरतीच होतं. तर आता कलिंगड खाताना ना थंड, ते थंड असेल ना तरच छान लागतं. तर मग म्हटलं आता चिरून ठेवूयात, जेणेकरून दुपारपर्यंत ते व्यवस्थित असं थंड होईल. आणि मग नंतर ना दुपारी कसं होतं, जेवण कमी आणि मग असं थंड पदार्थ किंवा मग कलिंगड किंवा मग जे काही थंड वगैरे असेल ते खायला छान वाटतं. म्हणून मग म्हटलं चला आता कट करून ठेवूयात, तोपर्यंत ते व्यवस्थित फ्रीजमध्ये थंड होईल. आणि आता इडलीचा कुकर जो आहे तो सुद्धा मी लावून घेतलेला होता आणि सगळ्यांचाच नाश्ता चाललेला होता. तर सांबर चटणी नेहमीप्रमाणे आपल्याला जे आवडतं इडलीसोबत खायला तर ते इथे मी बनवलेलं होतं. आणि आता जीविकाचा चाललेला होता नाश्ता, तर तिला नाश्त्याला बोलवायचं म्हटलं ना की तिला खूप आवाज द्यावा लागतो. आणि आता सुट्ट्यांचे दिवस आहेत त्याच्यामुळे ना तिची सगळी कामं जी आहेत ना तर ती निवांतच होतात, म्हणजे ती उशिराच उठते, त्याच्यानंतर उशिरा नाश्ता, सगळ्या गोष्टी लेटच होत आहेत. पण चला असो, थोडेच दिवस, आता एकदा स्कूल सुरू झालं की मग पुन्हा जे रुटीन आहे ते चालू होईल. तर आता इथे थोडंसं पीठ जे आहे ते शिल्लक राहिलेलं होतं. आता दुपारी मग जीविकाला त्याचे डोसे वगैरे मी बनवून देते, जेणेकरून ते संपून जाईल. आणि अशा वस्तू जर एकदम संपल्या ना बघा घरातल्या तर बरं वाटतं, म्हणजे कसं आणलेलं जे काही असेल ते शिल्लक राहिलं तर मग थोडंसं असं मनामध्ये सुद्धा कसं तरी वाटतं. आणि एकदा आणलेल्या गोष्टी संपल्या की मग बरं वाटतं की हां चला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्यांनी पोटभर खाऊन घेतल्या. आणि पीठ हे मी रेडीमेडच आणते, आमच्या इथे जवळच भेटतं आणि एकदम फ्रेश असतं, त्याच्यामुळे मग आम्ही तिथूनच घेतो. आणि घेतल्यानंतर शक्यतो ते लवकरात लवकर संपवण्याचा मी प्रयत्न करते, जेणेकरून मग ते खराब होणार नाही आणि मग खराब झालं की मग ते फेकूनसुद्धा द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग शक्यतो मी कधीच फेकून देत नाही. जे काही ना काहीतरी त्याचं जे आहे आम्ही घरामध्ये बनवतच असतो, जेणेकरून ते पटकन संपून जाईल. तर आता इथे सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला होता. मग ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि म्हटलं चला आता भांडी जी आहेत तर तीसुद्धा लावून घ्यावीत. तर सकाळी मी थोडीशी भांडी घासून वगैरे घेतलेली होती. तर सकाळी कसं सगळे थोडंसं लेटच उठतात, आता सुट्ट्यांचे दिवस आहे त्याच्यामुळे कामसुद्धा इतकं नसतं. म्हणून मग म्हटलं की चला बसण्यापेक्षा भांडी वगैरे थोडीशी क्लीन करून घेऊयात. तर थोडीफारच होती, जास्त नव्हती. आणि आता फक्त नाश्त्याची जी काही भांडी होती तीच मला क्लीन करायची होती. तर मग म्हटलं करून घेऊयात, कारण की मग एकदा मोबाईल वगैरे बघत बसलं ना बघा की आपला कुठला वेळ निघून जातो ना कुठल्या कुठे काहीच समजत नाही. एकदा मोबाईल हातामध्ये आला किंवा एकदा टी व्ही पाहायला बसलो ना की वेळ पटकन निघून जातो आणि आपल्याला तर काहीच समजत नाही. त्याच्यामुळे कामे करताना शक्यतो मी असं मोबाईल किंवा टी व्ही वगैरे जास्त काही पाहत नाही, जेणेकरून आपल्या कामांमध्ये अडथळा येता कामा नये. आणि एकदा बसलं ना की खूपच आळस येतो, कारण की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बघा आपल्याला जे आहेत ना ते काम करायचं म्हटलं की थोडासा आळसच येतो, कारण की सगळ्यांचंच निवांत असतं, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा कामं करायला अजिबात हुरूप येत नाही. म्हणून मग किचनमधली जी काही कामं होती ती सगळी आवरली आणि मग आता बेडरूममध्ये ना कबर्ड जे आहे तर ते मी क्लीन करायला घेतलं. आता कबर्ड जे आहे तर ते मी पूर्ण म्हणजे असं डीप क्लिनिंग जी म्हणतो आपण तर ती काही मी करणार नव्हते, कारण की कपडे जे आहेत ती थोडीफार व्यवस्थितसुद्धा होती आणि थोडेसे जे कपडे असतात त्यांच्या घड्या वगैरे विस्कटलेल्या होत्या. तर मग म्हटलं पूर्ण कबर्ड खाली करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण की बरेचसे कपडे जे आहेत ते व्यवस्थित जशी मी ठेवते त्याच पद्धतीने ती अगदी कपाटात आहे तशीच होती. तर म्हटलं जी विस्कटलेली आहेत किंवा आता एखाद्या वेळेस आपण कुठे बाहेर निघालो तर एखादी साडी वगैरे घेताना किंवा एखादा ड्रेस वगैरे घेताना कपडे थोडीफार जी आहे ती वर खाली होतात. त्याच्यामुळे मग म्हटलं की जेवढी कपडे जे आहे ती विस्कटलेली आहेत ना तर त्यांच्याच घड्या वगैरे घालून घ्यायच्या. तर आता माझं कबड पण आवरायचं होतं, तर सोबत मग म्हटलं यांचंसुद्धा आवरायला घेऊयात. तर यांचेसुद्धा इस्त्रीचे जे काही शर्ट वगैरे होते ना तर ते सुद्धा संपायला चाललेले होते. तर मग म्हटलं एक दोन ड्रेस जे आहेत तर ते राहिलेले आहेत तोपर्यंतच इस्त्रीला बाकीचे कपडे देऊयात, जेणेकरून मग ते पटकन मिळतील. तर आता सगळे इस्त्रीचे कपडे वगैरे सुद्धा बाहेर काढलेले होते आणि मग म्हटलं थोडंसं कबड जे आहे ते क्लीन करावं. तर आता बघा आपण जर एकदम सगळी क्लिनिंग करायला काढली ना तर एक तर घरातली पण कामे असतात आणि सोबत ही पण कामे म्हटलं ना तर मग आपल्याला खूपच दमायला होतं. त्याच्यामुळे ना मधून अजून असं थोडंसं जे आहे ना ते क्लिनिंग करायचं. क्लिनिंग म्हणजे फक्त कपड्यांच्या घड्या वगैरे व्यवस्थित घालणं किंवा थोडंसं जरी कबड आपलं वाटलं की थोडंसं खराब झालेलं आहे किंवा कपडे वर खाली झालेली आहेत तर मग लगेच ऑर्गनाईज करून ठेवायचं, जेणेकरून मग एकदम आपल्याला क्लिनिंग करायला जे आहे ना ते गरज पडत नाही. नाहीतर एकदम जर आपण क्लिनिंग करायला घेतलं ना तर पूर्ण दिवस आपला त्यामध्ये जातो आणि एक तर घरातली कामं प्लस ही कामं म्हटलं तर आपल्याला खूपच दमल्यासारखं होतं. त्याच्यामुळे ना अधूनमधून जेव्हा आपल्याला टायमिंग असेल ना त्यावेळेस थोडीशी अशी क्लिनिंग जी आहे ना तर ती करून घ्यायची, जेणेकरून मग आपलं काम जे आहे ना ते जास्तीचं काम जे असेल ना तर ते वाचलं जातं.
तर आता इथे यांचंसुद्धा कब्बड मी आवरून घेतलं. त्याच्यानंतर ना इस्त्रीचे कपडे वगैरे सुद्धा एका बॅगमध्ये भरून ठेवले आणि मग आता जीविकाचं जे कब्बड आहे ते आवरायला घेतलं. आता जीविकाच्या कपड्यांचं आवरणं म्हणजे ना दोन तीन दिवसातून जरी आवरलं ना तरी ते पुन्हा पहिल्यासारखं जे आहे ना तर ते दिसतं. कारण की तिला एखादा ड्रेस काढ म्हटलं ना तर ती दोन तीन ड्रेस त्याच्यासोबत एक्स्ट्राचे काढती आणि मग त्याच्यात तिला जो आवडेल तो ती वेअर करते. त्याच्यामुळे तिचं कबड जे आहे ना तर ते आम्हाला अधूनमधून असं दोन ते तीन दिवसातून क्लीन करावंच लागतं. तर मग म्हटलं आता वेळ आहे तर तिचंसुद्धा क्लीन करून घेते, जेणेकरून मग पुन्हा कबड जे आहे ते क्लीन करावं लागणार नाही. एकदाच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या क्लीन करून घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं की मग मला परत पुन्हा कबड जे आहे ते आवरावं लागणार नाही. तर मग आता म्हटलं यांचं तर आवरलेलंच आहे, तर सोबत म्हटलं हिचंसुद्धा आवरावं, कारण की आता माझंसुद्धा मी आवरूनच घेणार होते. त्याच्यानंतर ना मग माझेसुद्धा ज्या काही साड्या वगैरे होत्या तर त्यासुद्धा थोड्याशा वर खाली झालेल्या होत्या. त्याच्यानंतर थोडीशी ज्वेलरी वगैरे होती, इयरिंग्स वगैरे होते जे की लग्नामध्ये मी वेअर केलेले होते, तर ते सुद्धा थोडेसे इकडे तिकडे झाले होते. त्याच्यामुळे मग सगळं असं बॉक्समध्ये व्यवस्थित असं ऑर्गनाईज करून ठेवलं आणि थोडंसंच बघा कामाला या वेळ लागतो, म्हणजे अगदी एक ते दीड तासातच माझं सगळं कपाट वगैरे जी आहेत ना ती आवरून झालेली होती. त्याच्यानंतर ज्वेलरीसुद्धा व्यवस्थित असे ऑर्गनाईज करून ठेवलेले होते मी, कारण की थोडंसंच काम होतं त्याच्यामुळे ते पटकन झालं. आणि जर मग मी एकदम सगळी क्लिनिंग करायला घेतली असती ना तर माझा खूप वेळ गेला असता आणि परत मला दमल्यासारखं सुद्धा झालं असतं. म्हणून मग म्हटलं थोडं आहे तोपर्यंतच ते क्लीन करून घ्यावं, जेणेकरून आपलं वेळही वाचेल आणि कामंसुद्धा पटकन होतील. आता दुपारच्या वेळेमध्ये मग काय केलं, कलिंगड जे आहे तर ते सगळ्यांना कट करून दिलं आणि मग थोडा वेळ व्हिडिओ जो आहे तो तो एडिटिंग वगैरे करून ठेवला. आणि मग चारचा टायमिंग झालेला होता, तर आता चार वाजले की आमच्या इथे चहाचा टायमिंग होतो, तर मग चहा बाहेर नेऊन दिला. त्याच्यानंतर मग जीविकासुद्धा उठलेली होती, तर मग ती म्हटली की आता माझ्यासाठी डोसे बनव, मला डोसा खायचा आहे. तर आता थोडंसं पीठ जे आहे ते शिल्लक राहिलेलं होतं, तर म्हणून मग म्हटलं की चला आता तिलासुद्धा डोसे जे आहे ते इथे बनवून द्यायला घेतले. आणि दुपारच्या वेळेला बघा मुलांना अशी भूक लागतेच, म्हणजे तीन चारचा टायमिंग झाला की मुलांना काहीतरी खायला लागतं आणि अधूनमधून मुलांनी असं खाल्लं तर त्यांनासुद्धा खेळून खेळून भूक लागतेच. तर मग त्याच्यामुळे इथे मग तिच्यासाठी डोसे बनवायला घेतले आणि आम्हीसुद्धा सगळ्यांनी चहा घेतला. आणि तिला डोसे वगैरे बनवून द्यायचं म्हटलं की मोठा डोसा काही तिला आवडत नाही, असे छोटे छोटे डोसे जे आहे तिला बनवून द्यावे लागतात. आणि मग ती असं तिच्या मनासारखं करून दिलं ना तर मग ती आवडीने सुद्धा खाते आणि पोटभर जेवण करते. तर आता तिला इतकी काही भूक नसते बघा, छोटीशीच भूक असते तिची, पण तरीसुद्धा असं अधूनमधून वेगळं जे आहे ना तर ते मुलांच्या आवडीचं केलं तर मुलंसुद्धा म्हणजे खुश होतात आणि छान वाटतं त्यांनासुद्धा त्यांच्या मनासारखं काहीतरी केलं की आपण. तर आता इथे तिचे जे डोसे आहेत तर ते सुद्धा मी बनवून घेतले. आता जोपर्यंत हे काम चाललंय तोपर्यंत मग पाहुणेसुद्धा आलेले होते, तर मग म्हटलं त्यांनासुद्धा मग लगेचच चहा जो आहे तो नेऊन दिला. आता दुपारचा जो चहा आहे तर तो मी माझा तर म्हणजे मी पूर्णपणे बंदच करायचं असं ठरवले, पण तरीसुद्धा थोडासा जो आहे तर तो मी घेतेच, कारण की चहा घेतल्याशिवाय फ्रेश झाल्यासारखं अजिबात वाटत नाही. थोडासा चहा घेतला ना की मग छान वाटतं. आता मग म्हटलं जीविकाचे जे काही डोसे वगैरे बनवून झाले की त्याच्यानंतरनं मग पिशव्या वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा पॅकिंग करून घेतल्या. त्याच्यानंतरनं मग झाली संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर आता इथे स्वयंपाकामध्ये आज ज्वारीची भाकरी आणि वांग्याचं भरीत करणार होते. तर आता इथं भरीत करायचं म्हटलं तर मग कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आणि त्याच्या आधी जे वांगी जी असतात ना तर तीसुद्धा मी भाजून घेतलेली होती. तर आता याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली होती, त्याच्यामुळे मग मी ती काही आता तुम्हाला दाखवली नाही. आणि संध्याकाळचा स्वयंपाक झटकीपट होतो, कारण की सवय असते बघा आपल्याला रोजच्या स्वयंपाकाची, त्याच्यामुळे फार वेळ लागत नाही. आणि एकदा काय या रुटीनची सवय झाली ना स्वयंपाकाच्या तर पटकन आपला स्वयंपाक होतो. थोडंसं नवीन वगैरे असलं की मग थोडंसं लेट होतं किंवा काय करायचं आहे कसं करायचं आहे असे बरेचसे प्रश्न असतात. पण एकदा या गोष्टींमध्ये आपल्याला सवय झाली ना तर मग कोणी सांगायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. इतक्या पटकन आपला स्वयंपाक जो आहे तो आहे त्या टायमिंगलाच बनवून तयार होतो. तर आता इथे भरीत तर चालूच होतं माझं करायचं. तर आता जीविकाच्या बाबांनी मस्तपैकी अशी भेळ आणलेली होती आणि भेळीसोबत मटकीसुद्धा भेटते. तर ही मटकी ना आमच्या इथे सगळ्यांना आवडते, कारण की शक्यतो आम्ही भेळीसाठी नाही पण मटकीची भाजी मिळते याच्यासाठीच आम्ही भेळ जी आहे ना तर ती घेऊन येतो, कारण की ही भेळ ना भेळ आणि मटकी खायला खूप टेस्टी लागते, आमच्या इथेच भेटते. त्याच्यामुळे मग जेव्हा कधी खायची इच्छा होते त्यावेळेस मग आम्ही असं घेऊन येत असतो. तर मग आता म्हटलं चला ते सुद्धा पॅकेट जे आहे ते मी फोडून घेतलं, कारण की लगेचच आम्ही जेवायला बसणार होतो. तर माझा स्वयंपाक झाला की लगेचच मी जेवायला घेते, जेणेकरून मग गरम गरम जे आहे ते सगळे जेवून घेतात. तर आता इथे भरीतसुद्धा माझं रेडी झालेलं होतं आणि भरीत करताना इथनं लाल तिखट टाकूनच भरीत करायचं, खूप छान लागतं. आणि वांगी वगैरे भाजून केलं ना तर मग ज्वारीची गरम भाकरी आणि हे भरीत खायचं म्हटलं ना तर खूपच सुंदर लागतं. तुम्ही सुद्धा कधीतरी नक्कीच असं ट्राय करून बघा. तर आता मी भाकरी ज्या तव्यामध्ये केल्या होत्या ना तर त्याच तव्यामध्ये मी भरीत केलेलं होतं. तर मग म्हटलं आता कढई वगैरे मध्ये करण्यापेक्षा तव्यातच डायरेक्ट टाकूयात, कारण की छोटीशी भाजी वगैरे एखादी करायची असेल ना मला तर मग मी त्याच तव्यामध्ये करते, कारण की कसं होतं मग जास्त भांडीसुद्धा पडत नाहीत आणि उगाचच छोट्या छोट्या गोष्टींसाठी जास्त भांडी जी आहे ती वरती काढायला मग मला सुद्धा नको वाटतं. त्याच्यामुळे असं शॉर्टकटमध्ये जे काम आहे ना तर ते मी करून घेते. जर एखादी छोटीशी भाजी वगैरे असेल, घेवडा म्हणा किंवा वाटाणा म्हणा किंवा वांग्याचं भरीत वगैरे करायचं असेल तर मी असं पटकन तव्यामध्येच डायरेक्ट टाकून देते, जेणेकरून भाजीसुद्धा होते आणि भांड्यांचा जास्त पसारासुद्धा होत नाही. तर आता मग जेवणं वगैरे आवरली आणि त्याच्यानंतर मग गॅस जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला.
संध्याकाळचं झोपताना नेहमी आपला ओटा हा क्लीनच करून ठेवायचा, जेणेकरून मग ओट्यावरती जास्त पसारा जो आहे तो सुद्धा राहत नाही. आणि पूर्ण ओटा असा क्ली किचन जे आहे ना तो क्लीन करून घेतला ना तर मग सकाळी ना उठल्यानंतर ना अशा स्वच्छ किचनमध्ये ना स्वयंपाक करायला सुद्धा फार छान वाटतं. आणि सकाळी जेव्हा आपण उठतो ना तेव्हा आपला मूड एकदम छान फ्रेश असा असतो. आणि मग किचन ओटासुद्धा आपला नीट क्लीन असला ना तर आपल्याला सुद्धा छान वाटतं स्वयंपाक करायला. नाहीतर सकाळी उठल्यानंतर ना पूर्ण किचनमध्ये प भांड्यांचा पसारा असं बघून जर तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली ना तर तुमचा मूडसुद्धा थोडासा खराब होतो आणि मग दिवस पूर्ण आपला तसाच जातो. त्याच्यामुळे ना नेहमी आपला ओटा जो आहे तो संध्याकाळी झोपताना क्लीनच करून घ्यायचा. तर आता इथे थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे जे होते ते भिजायला घातलेले होते, तर सकाळी त्याचा आम्ही ज्यूस बनवतो, तर त्याच्यामुळे ते थोडंसं संध्याकाळचं माझं हे रुटीन असं असतं की ड्रायफ्रूट वगैरे भिजत वगैरे घालून ठेवायचे, सुके अंजीर, खजूर असं सगळं एक ग्लासमध्ये जे आहे ना तर ते मी भिजत घालून ठेवते. तर आता जे बाकीची किचनमधली कामं होती ती सगळी आवरून घेतली, किचन वगैरे झाडून घेतला. आणि त्याच्यानंतर ना मग माझं जे रोजचं काम असतं ते म्हणजे दुधाचं जे काही रोजचं डेअरीला दूध जात असेल तर त्याचं लिहून ठेवणं, तर तेच इथं काम माझं चालू असतं संध्याकाळचं. आणि रोज संध्याकाळी ते लिहूनच ठेवावं लागतं, कारण की एखाद्या दिवशी जरी आपण ते लिहिलं नाही ना तर मग पूर्ण महिन्याच्या हिशोबाचा जो आहे ना तर तो गोंधळ होऊन जातो. त्याच्यामुळे ना मग कोणी जर बाहेर गेलं असेल किंवा कोणाचं दूध जर बंद केलं असेल किंवा नवीन कोणाचं चालू केलं असेल तर हे सगळं व्यवस्थित असं लिहूनच ठेवावं लागतं. नाहीतर थोडंसं जरी आपण दुर्लक्ष केलं, एखाद्या दिवशी जरी ते लिहायचं राहिलं ना तर मग पूर्ण महिन्याचा जो हिशोब असतो ना तो पूर्ण चुकूनच जातो, हिशोबसुद्धा लागत नाही आणि समजतसुद्धा नाही. तर मग म्हटलं रिस्क न घेता रोज संध्याकाळी झोपताना येत नाही या ज्या गोष्टी आहेत ना त्या मला लिहूनच ठेवाव्या लागतात, जेणेकरून मग आपला जो महिन्याचा हिशोब आहे तर तो सुद्धा व्यवस्थित लागतो आणि मग समजतं सुद्धा महिन्याला किती येणं आहे किंवा किती किती दिवस जे आहेत ना तर ते दूध जे आहे ते आपलं एक्स्ट्रा गेलेलं आहे. हे सगळं असं व्यवस्थित लिहून ठेवलं ना की बरं पडतं आणि आपलं कामसुद्धा सोपं होतं असं निदान मला तरी वाटतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज हा हिशोब जो आहे तो मी लिहून ठेवत असते. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.